नमस्कार मित्रांनो, मी गणेश चव्हाण, आपलं सर्वांचं स्वागत आहे GDC IAS अकॅडमीमध्ये. आजचं तुम्ही टायटल तर पाहिलंच असेल आणि त्यावरच बोलण्यासाठी आलो, कारण हे आपलं कर्तव्य आहे एक शिक्षक म्हणून. आणि जे स्पर्धा परीक्षांना आपण जेव्हा मार्गदर्शन करतो त्यामध्ये हे सांगणं फार महत्त्वाचं आहे, विद्यार्थ्यांना जागरूक करणं फार महत्त्वाचं आहे की आपल्याच बाजूला असणारा आपण म्हणतो की अरे पास कसा काय झाला, नाही का? म्हणजे त्यांच्याकडे असं काय होतं, तो तर दष्टपुष्ट होता, पण तरी पण असं असताना तो पास झाला कसा? तर आपला हा प्रश्न पडतो, कारण आपणच ज्याला मार्गदर्शन केलं असतं तरी तो पास होतो आणि आपण नाही, असं काय एकंदरीत? तर त्याच्या पाठीमागे खूप मोठा काळा अंधार असतो आणि त्या काळ्या अंधारामध्ये अनेक लोक ही दिसत नाहीत. मग हे त्यांच्या जवळचे किंवा त्यांचे असणारे अधिकारी, पॅरेंट्स, त्यांना वाटतं की कोणी नाव बदललं, कोणी डायव्होर्सची प्रमाणपत्र दाखवली. त्याच्यातलं एक सर्वात चांगलं उदाहरण जर रिसेंटली ज्या नावामुळं सगळीकडेच UPSC मध्ये आणि MPSC मध्ये सगळीकडेच परत एकदा हालचाल आलेली आहे, तुफान आला, तर ते म्हणजे पूजा खेडकर. आणि पूजा खेडकर यांचं प्रकरण हे सर्वांना परिचित आहे, प्रत्येक व्यक्तीला आज पूजा खेडकर बद्दल माहिती झालं. काल परवाला एक स्टेटमेंट होतं पूजा खेडकर यांचं की त्या UPSC माझ्यावरती कारवाई करू शकत नाही, त्यांना कोणताच अधिकार नाही, निवड त्यांनीच तुमची केली होती, ते हे तुम्ही विसरला, पण तुम्ही स्वतःचं नाव बदलणं, 11 वेळेस परीक्षा देणं, जे काही गरीब गुरीब जनता होती, गरीब गुरीब जे विद्यार्थी होते, त्यांचा जो हक्क आहे, त्यांचा जो हिस्सा आहे, या चांगल्या लोकांना घेतलेला आहे, गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळं आपण आवाज उठवणं हे फार काळाची गरज आहे. तुम्ही प्रत्येक जण आवाज उठवणं किंवा या अन्यायाविरुद्ध लढणं म्हणजे हे जिवंतपणाचं लक्षण आहे मित्रांनो, तुमचं आमचं आहे, आपण सर्वजण यावरती बोललंच पाहिजे. आता विषय जसं एकंदरीत सगळी डिटेल सांगतो मी तुम्हाला काय होणार आहे. तर जी खोटी प्रमाणपत्र देणारे एकूण किती आहेत माहित आहे? तर तब्बल जवळजवळ 359 एवढे आहेत. यामध्ये तुमच्या माहितीसाठी 2 IAS अधिकारी आहेत, 2 IAS आहेत. आता हा विषय परत एकदा UPSC पर्यंत पोहोचलेला आहे की हे 2 IAS अधिकारी कोण आहेत, त्यांचा नंबर लागणारच आहे. दुसरी गोष्ट एवढंच नाही तर 8 तहसीलदार आहेत, 8 तहसीलदार, विचार करा, इतकं रेप्युटेड चांगलं पद, प्रेस्टिजियस आहे. आणि याच्यामध्ये आपण जेव्हा पास झालो आणि तहसीलदार होतो तेव्हा आपण त्यांना अख्खा महाराष्ट्रामध्ये त्यांचा परिचय होतो आणि वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे त्यांच्या बँड बाजा वाजून त्यांचं स्वागत केलं जातं. आणि नंतर लक्षात येते की अरे हे तर खोटारडे निघाले, यांनी गोरगरिबांचा हिस्सा जो आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांचा अधिकारच घेतला मुळामध्ये, तर हे चुकीचं आहे. तर हे लोकांच्या ज्या गोरगरिबांच्या मुंडक्यावर पाय देऊन हे पुढे गेलेली लोक, यांचं बघा पापाचा जो घडा भरल्यानंतर तो कधी ना कधी तो उघडकीस येतोच. आता त्याच्यामध्ये 8 तहसीलदार तर आहेत, पण एक कृषी उपसंचालनालयमध्ये एक जण आहे, त्याच्यानंतर एक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सुद्धा आहे, एवढंच नाही तर एक सहाय्यक कक्ष उपायुक्त सुद्धा आहे, एक उपशिक्षणाधिकारी सुद्धा आहे. आणि मित्रांनो, महाराष्ट्रामधलं MPSC मधून सर्वाधिक जास्त प्रीमियम जे म्हणतो ना आपण, एकदम चांगलं क्रीम असा असणारा पोस्ट, त्याचं नाव आहे डेप्युटी कलेक्टर, त्याचाही एकाचा समावेश याच्यामध्ये आहे. आणि दुसरा मुख्याधिकारी, त्याचाही एकाचा समावेश आहे. अनेक असे आहेत ज्यांची लिस्टच्या लिस्टच आहे. तर यांचा हे सगळं बाहेर काढण्याचं काम गेल्या जवळजवळ 19 जुलै 2024 ते 3 ऑगस्ट 2024 या दरम्यान जे कोण केलं असेल तर ते म्हणजे दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष जे आहेत, या मंत्रालय अध्यक्ष, त्यांचं नाव आहे माननीय बच्चू कडू भाऊ. तर यांनी हे काम केलं, त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे, त्यांचे आभार मानायला पाहिजे. त्यांच्यामुळं हे सगळं खोटे प्रमाणपत्र बाहेर येत आहे आणि त्यांनी मोठी मोहीम हाती घेतली आणि या मोहिमेच्या अंतर्गत हे त्यांनी तर हे सुद्धा सांगितलं, तुम्ही आता NDTV टीव्हीला जे आहे मुलाखत पाहिली असेल त्यांची, तर त्यांनी हे सांगितलं की हे सगळे जेलमध्ये जाणार, जेलची हवा यांनी खाणारच का, तर यांनी गरिबांचा जो हिस्सा आहे ते गरिबाचा हिस्सा यांनी सुद्धा घेतला. तर त्यांचे अधिकार जे आहेत आज त्यांच्या अधिकार पासून त्याला वंचित ठेवलं, तर ह्या सगळ्यांवरती कारवाई होणारच हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. जर मित्रांनो एवढे जर अधिकारी साधारणतः 359 अधिकारी जर हे आले उघडकीस आले, यांचे प्रमाणपत्र जर बोगस निघाले, यांच्यावरची एक समिती जी होती ज्या समितीनं हे प्रमाणपत्र वाटले, ज्या देणारे आणि घेणारे या दोघांवर सुद्धा कारवाई केली जाणार आहे हे याचं स्पष्ट सांगितलेलं आहे. देणारे जे डॉक्टर आहेत, ज्या डॉक्टरनी I specialist असेल कुठे व्हॉटएव्हर जे जे स्पेशालिस्ट असतील त्या स्पेशालिस्टच्या माध्यमातून जे प्रमाणपत्र मिळालं ते प्रमाणपत्र जर समजा चुकीचं दिलं, यांची एक लॉबीच आहे, यांची एक मोठी लॉबी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये ते पैसे घेतात आणि हे कोणाचे तर ज्यांचेच ऑलरेडी पॅरेंट लोक हे प्रशासनामध्ये असतात तेच लोकांनी हे गफलत केलेली आहे. हे सगळं जवळपास नावासहित याची यादी प्रसिद्ध केलेली आहे, म्हणून मी तुम्हाला त्याच्यातले काही एकदम महत्वाच्या मोठ्या मोठ्या पोझिशनची नावं इथे सांगितलेली आहे मी तुम्हाला. तर विषय आहे की हे गरिबाचा हिस्सा यांनी घेतला, पण आता यांना सुट्टी नाही, यांना सुट्टी नाही. आणि तुम्ही सुद्धा जे जे लोक असे दिसतात त्यांनी बच्चू भाऊ सोबत संपर्क साधावा, कारण तुमच्या हिस्साचा हा जो वाटा आहे ते दुसऱ्यांना छिनून घेतला आणि हे सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे. आता विषय म्हणजे की ही लाजिरवाणी गोष्ट आहे मित्रांनो, जर समजा तुमच्या ज्यांनी पास होणं होत नसेल तर तुम्ही दुसऱ्यांच्या गोरगरिबाचा हिस्सा, दिव्यांगाचा हिस्सा प्रमाणपत्र घेताय तुम्ही आणि त्याच्यामध्ये स्वतः आम्ही वेगळे राहतो किंवा आम्ही व्यक्त झालो, अनेक असे मुद्दे सांगता आणि त्याच्यामध्ये असे प्रमाणपत्र देऊन पास होता, हे चुकीचे आहे, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे हे आहे. आता विषय राहिला, आपण काय म्हणतो की अधिकारी अधिकारी अधिकारी, अधिकाऱ्यांची पण संघटना असते, त्यांना मुळामध्ये जे ऑलरेडीच अधिकारी आहेत त्यांना कोणाला रँक वाढवायची असते, कोणाला परत परीक्षा द्यायची असते, तेवढ्याच संतुष्ट नाही, दबदबा ठेवायचा असतो त्यांना. पण ते कधीतरी काळी गरीब होते आणि ते सांगायचे की आम्ही असे गरीब होतो आणि आम्ही अशा अशा पद्धतीचा अभ्यास केला. आता तेच रड घराणं बस करा. आता तुम्ही सांगा प्रशासनामध्ये तुमच्या या अनुभवाचा काय तुम्ही लोकांना सहकार्य केलं किंवा काय लोकांना तुमच्या अनुभवाचा फायदा झाला, लोकांचे किती कामं झाले तुमच्याकडून, अशा मोठ्या मोठ्या लोकांची, सॉरी गोरगरीब लोकांची जे तुमच्याकडून फायदे झाले, तर त्याच्यापेक्षा तुम्ही अभ्यास काय केला हे जे सांगताय ते तुम्ही आज तेच तुमच्या आचरणामध्ये आहे का, हा एकंदरीत मुद्दा तुमच्या समोर आहे. जर तसं असेल तर नक्कीच तुम्हाला सल्यूट आहे. पण तुम्ही जर समजा गोरगरिबांचा हिस्सा जर तुम्ही घेऊन गेला असेल तर तुमचं नक्कीच पाप बाहेर येणारच आहे एक ना एक दिवस. तर ते आलेलंच आहे, त्यांची लिस्टच बाहेर आलेली आहे. ते जवळजवळ 359 अधिकाऱ्यांची लिस्ट बाहेर आलेली आहे. तर हे सगळ्यात महाराष्ट्र हादरणार आहे मित्रांनो, प्रशासनच कोलमडलं आहे असं म्हणता येईल. कारण एवढे मोठे अधिकारी जर प्रशासनामध्ये काम करत असतील, आता कोणी नाही तर कोणी हा माझा व्हिडिओ पाहणारच आहे मला माहिती आहे, तर याच्यामध्ये 359 जर लोक जर समजा यांच्यावर कारवाई झाली, यांच्यावर झाली म्हणजे यांना देणारे जे काही डॉक्टर लोक आहेत त्यांच्यावर कारवाई होईल, जी कमिटी आहे त्यांच्यावर होईल, ज्यांनी हे प्रमाणपत्र स्वीकारलं किंवा त्यांनी शहानिशा नाही केली त्यांच्यावर सुद्धा होईल. ते एकंदरीत माननीय बच्चू भाऊ कडून हे सांगितलेलं आहे आणि आपण त्यांना परत एकदा सर्वांनी धन्यवाद द्यायला पाहिजे, कारण हे चुकीचं जे आहे ते पेरलं होतं ते आता चुकीचंच उगवलं आणि लोकांनी ते पाहत आहेत. तर त्याच्यामुळं आताचा मुद्दा हा रास्त आहे. सर्वांनी या जसं जरी आपल्याला मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जरी आपण या मुद्द्याला तुमच्या संबंधित नसेल किंवा तुम्ही याला कानाडोळा जरी करत असाल तर हे तुमचीच पोस्ट होती, तुमच्यापैकी एकाची पोस्ट होती जे घेऊन गेले. विचार करा, हे चुकीची लोक बसलेली आहेत. आणि मला सांगा, जर यांनी सुरुवातीलाच करप्शन केलं तर प्रशासनामध्ये जाऊन हे करप्शन करणार आहेत की नाहीत? जर तुमची 100 एकर जमीन आहे, तुम्ही नॉन क्रिमिलेयर घेता, लाज वाटली पाहिजे ही गोष्टीचा, आले की नाही? मग तुम्ही एवढं तुम्हाला खायची सवय झाली, तुम्हाला तुमच्या घरच्यांना तुमचे संस्कारही खाण्याचेच, तुमची येणाऱ्या पिढीलाही तेच सांगितलं तुम्ही, जे तुम्ही पेरता तुमच्याकडे उगवलं आणि आता बसा ओरडत बसा, खा जेलमध्ये जाऊन हवा. तर असं एकंदरीत आहे मित्रांनो, हे प्रमाणपत्र घेणारी आणि देणारी यांच्या दोघांवरती कारवाई झाली पाहिजे. एकंदरीत हा विषय चालू आहे. आणि पूजा खेडकर जे प्रकरण आहे त्याच्यामुळे सगळ्यांनाच जाग आली आणि बच्चू भाऊंनी हे विषय मांडलेला आहे. तर दिव्यांग जे मंत्रालय आहे आणि या मंत्रालयाच्या जे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी एवढं जवळजवळ 19 जुलै 2024 पासून ते 3 ऑगस्ट 2024 पर्यंतची सगळे शोध मोहीम घेतली. या शोध मोहिमेच्या अंतर्गत जे त्यांना मिळालं त्यांनी ते लिस्ट सुद्धा जाहीर केलेली आहे. लवकरात लवकर त्यांचा गोष्ट होईल. तर आपण जसं मी तुम्हाला म्हटलं की बच्चू भाऊंनी हे सगळं केलेलं आहे, तर त्यांना आपल्याला धन्यवाद द्यायला पाहिजे, कारण त्यांच्यामुळे गोरगरीब जे विद्यार्थी आहेत, जनता आहे, त्यांना न्याय मिळणार आहे. तर नेहमी त्यांनी स्वतःची पर्वा न करता पोझिशन जे सरकारमधला एक घटक आहे तरी पण त्यांची पर्वा न करता त्यांनी हे उघडकीस आणलं, कारण ही लोक सरकारमध्येच आहेत. आता रुलिंग पार्टीला नक्कीच ही लोक भ्रष्टाचार करणारच हो. आता या लोकांचं जर पाहिलं तर मला सांगा, सुरुवातच यांनी तशी केली तर एंड काय होणार, तेच होणार. तर असा एकंदरीत विषय आहे, तर ते आपण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर पण तुम्ही स्पर्धा परीक्षा करता थोडं जागरूक राहा. नुसतं पुस्तकं वाचून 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 तुम्हाला माहिती नाही काय चालू आहे ते, शेजारी काय चालू आहे ते सुद्धा माहिती नसेल तर तुम्ही जागरूक नाहीत असं लक्षात येईल. तुम्ही वाचता करंट अफेअर, पण करंट अफेअर काय आहे ते जगत पण चला, आलं का लक्षात? एकमेकांसोबत चर्चा करा, मित्र बनवा, चांगले मित्र बनवा, त्यांच्यासोबत चर्चा करा. जर चुकीचं असेल तर त्याला चुकीचं म्हणायचं, ठाम भूमिका ठेवा, कारण याच्यामधून तुमच्या जिवंत असण्याचं लक्षण आहे. तुम्ही जर म्हणत असाल असं माझ्यासमोर हे काहीतरी घटना घडली आणि मी शांत बसतो, ते चुकीचं आहे, तुमच्या व्यक्तिमत्वाला शोभत नाही. आणि स्पर्धा परीक्षा मग तुम्ही कधी यश मिळेल ते माहिती नाही. तुम्हाला यश मिळावं त्यासाठी शुभेच्छा, पण हे असं चुकीचं होताना तुम्ही त्याला कानाडोळा करू नका, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका, इग्नोर करू नका, एवढी एक विनंती करतो आणि धन्यवाद. आपला महाराष्ट्र, आपला देश सुफलाम सुफलाम म्हणतो आपण, ज्यामध्ये जय जवान जय किसान असे जे काही नारे दिलेले आहेत हे कशासाठी, तर आपला देश महासत्तेकडे जाणार आहे आणि जर हे भ्रष्ट अधिकारी यांच्या माध्यमातून सगळं कीड लागलेली आहे तर हे बाहेर येणं फार गरजेचं आहे. हे तुमच्यासाठी, आमच्यासाठी, आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी, आपल्या लेकरांसाठी, त्याच्यामुळे हा मुद्दा आहे. तर तुम्ही याला इग्नोर करू नका. म्हणून परत एकदा तुमचे धन्यवाद. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना माहिती होऊ द्या आणि आपण परत भेटू असेच एखाद्या विषयामध्ये. जय हिंद मित्रांनो.